नमस्कार, मी सुनील बनसोडे आणि आपण पाहत आहात STV Marathi news. STV Marathi न्यूजच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सोलापूर जिल्ह्यातील एका शाळेतील शिक्षकाने 12 वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केले होते. त्या नराधमास जिल्हा व सत्र न्यायाधीश DN Survase यांनी गुरुवारी मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. धनाजी सोपान इंगळे, वय 48 असं शिक्षा झालेल्या आरोपी शिक्षकाचं नाव आहे. 14 एप्रिल 2023 रोजी पीडिता शाळेत गेल्यानंतर तिला शिकवणारे शिक्षक धनाजी इंगळे याने पीडितेला वर्गात थांबवून घेतले व इतर विद्यार्थ्यांना बाहेर थांबायला सांगितले. त्यावेळी वर्गातच शिक्षकाने पीडितेवर लैंगिक अत्याचार केले. ही घटना शाळेशेजारील शेतकऱ्याने पाहिली होती. शिक्षकाचे वागणे संशयास्पद वाटल्याने 2-3 दिवसापासून त्या शिक्षकावर पाळत ठेवून 15 एप्रिल 2023 रोजी भावाच्या मदतीने त्या शेतकऱ्याने वर्गात गुपचूप CCTV camera लावला. त्या दिवशीची घटना मात्र कॅमेऱ्यात चित्रित झाली होती. याबाबत त्या शिक्षकाकडे अधिक चौकशी केली असता त्याने प्रथम असे काही घडले नसल्याचे सांगितले, पण त्या दिवसाचे चित्रीकरण आहे म्हटल्यावर मात्र इंगळे यांनी आपल्या हातून हे कृत्य घडल्याचे कबूल केले आहे. याच शिक्षकाने अन्य 3-4 मुलीसोबत असेच कृत्य केल्याची बाब समोर आली होती. यानंतर त्यातील एका पीडितेच्या पालकाने मोहोळ पोलिसात फिर्याद दिली होती. या सर्व प्रकरणाचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी केला होता. आरोपीची दहशत व मुलींच्या भविष्याचा विचार पाहता यातील पीडिता समोर आली नसली तरी गुन्ह्याचा तपास यशस्वीरित्या पूर्ण करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते. खटल्याच्या सुनावणीवेळी फिर्यादी, दुसरी पीडिता, शेतकरी व त्याचा भाऊ आणि डॉक्टर यांची साक्ष या गुन्ह्यात महत्त्वाची ठरली. सरकारी पक्षाने सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे देत युक्तिवाद केला. त्यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश DN Survase यांनी मरेपर्यंत जन्मठेप व 50,000चा दंड व दंडाची रक्कम पीडितेस नुकसान भरपाई म्हणून देण्याचा आदेश दिला. यात सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले होते. तर ही होती राज्यातील आजची महत्त्वाची ताजी घडामोड. आपण पुन्हा भेटू एका नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा STV Marathi news. खरी बातमी, खरी भूमिका.